शिक्षण विभागाने वाघनख्यांच्या प्रदर्शनाबाबत काढलेल्या परिपत्रकामुळे गोंधळ. ऐतिहासिक वाघनखं कोल्हापुरात प्रदर्शनात ठेवण्यात येणार, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रदर्शन पाहण्यासाठी घेऊन या असं परिपत्रक शिक्षण विभागाकडून काढण्यात आलं होतं. मात्र ही वाघनखं अद्याप कोल्हापुरात दाखल झाली नसल्यामुळे हे प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या शालेय विद्यार्थ्यांना परत पाठवण्यात आलेलं आहे. प्रशासनाने उद्घाटन होण्याआधीच काढलेलं परिपत्रक यामुळे शाळा प्रशासनामध्ये संभ्रम निर्माण करणारं आहे. महापालिकेअंतर्गत असणाऱ्या शाळा आज कसबा बावडा येथील लक्ष्मी विलास पॅलेस या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. शाळकरी मुलांना वाघनख्यांची उत्सुकता लागून राहिलेली होती. मात्र अचानकपणे या वाघनखं प्रदर्शन सुरू झालेलं नाही असं सांगण्यात आल्यामुळे गोंधळाचं वातावरण तयार झालेलं आहे. प्रशासनाने काढलेल्या परिपत्रकामुळे हा गोंधळ निर्माण झाला होता. प्रशासनाने अचानकपणे या शिक्षकांना यथावकाश तुम्हाला तारखा कळवण्यात येतील असं सांगून परत पाठवलं. त्यामुळे मुलांमध्ये सुद्धा निराशाजनक वातावरण तयार झालं.
ना ऐतिहासिक वारसा ज- पाहण्यासाठी किंवा मूल्य शिक्षण आहे, मूल्यवर्धन आहे, मुलांच्या मध्ये मूल्य शिक्षण येण्यासाठी अशा ऐतिहासिक अ, कार्यांची ओळख झाली पाहिजे आहे.
बरं
त्यामुळेच मुलं एकविसाव्या शतकातील आज आव्हान पेलण्यास सक्षम बनणार आहेत आणि त्याच्यामुळे मग मागे निर्णय क्षमता धाडसी गुण येणार आहेत.
बरोबर. आपल्याला परिपत्रक काय आहे?
आलेलं आहे की आजपासून ते आज उद्घाटन आहे.
काय काय म्हण कशाचं?
अ, शासना शासनामार्फत परिपत्रक आलेलं आहे आणि पाहण्यासाठी आजपासून तीन तारीख ते नऊ तारीख असं आहे.
हां, म्हणजे कशाचं उद्घाटन आहे?
वाघ पाण्याचा आम्हाला अ, तारखा दिलेल्या आहेत, त्यानुसार आम्ही आलो आहे.
बरं बरं. मग आता काय सांगितलं तुम्हाला इथं?
आता आम्ही जस्ट चाललो आहे, अजून काही निरोप पोचलेला नाही, बघतो आम्ही काय
हं. मग आता काय परत घेऊन जाणार मुलांना की थांबणार?
काय प्रशासन काय निर्णय पाहतो की.
जे ऐतिहासिक आणलेले आहेत ते आमच्या बावडा एरियातील पाच ते सहा शाळांना परिपत्रक होते की आजपासून अ, दररोज तीनशे विद्यार्थ्यांनी विना घेऊन इथे येऊन ते प्रदर्शन मुलांना दाखवून यावं. त्यामुळे आम्ही आत्ताच आलो. आत्ता समजा की अजून काही तयारी चालू आहे, त्यामुळे आम्हाला थांबा असं सांगण्यात आलं आहे. मग आम्ही थांबलो.
मग परत नेणार आहे का काय करणार? कारण तयारी काहीच नाही आहे आता.
तर बघू आता, मग तेच आता मग परत न घेऊन जायला लागणार.
घेऊन झाला
मग यांच्याकडून काय निरोप पुढची तारीख येईल तर मग घेऊन यायचं विद्यार्थ्यांना.
तारीख पुढची. तुमचं नाव कसं?
सूचना आम्हाला जे आले परिपत्रक की ऐतिहासिक वाघनखं आपल्या लक्ष्मीविलास पॅलेसमध्ये आणण्यात आले आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना ते प्रदर्शन जे आहे ते दाखवण्यात यावं आणि शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे त्यातला हा एक भाग आहे आणि त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना आणलं.
किती
हो, आता
तारीख किती ते किती दिली आहे तारीख?
आज आम आमच्या शाळेनं आजची तारीख होती.
तारीख किती? किती शाळा होत्या?
आज एकूण सहा शाळा होत्या, तेथे आमची एक शाळा आहे. आमची महा महापालिकेची मनपा राजेशाह विद्या मंदिर ही शाळा.
शाहू महाराज जन्मस्थळ कोल्हापूर, लक्ष्मीविलास पॅलेस येथे लंडनमधनं जी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधनं इतिहासकालीन शिवकालीन जी वाघनखं येणार आहेत येणार आहेत तर त्याबाबतची अंतिम तयारी आता आमची सुरू आहे. आमची अंतिम तयारी पूर्ण झाल्यानंतर काय असेल ती वाघनखं त्यानंतर येतील आणि मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते ज्यावेळी उद्घाटन होईल त्यानंतर हे प्रदर्शन सुरू होईल.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.